कायदा हा केवळ उपजीविकेचा मार्ग नसून समाजसेवेचे एक प्रभावी माध्यम आहे. वकिली ही एक पवित्र व्यावसायिकता आहे. सामान्य माणसाचा न्यायव्यवस्थेवरील आणि वकिलांवरील विश्वास हा न्यायदानाच्या प्रक्रियेचा पाया आहे.
उपस्थित सन्माननीय सुनील जाधव सर, मंचावरती श्री कोर्ट जोरदार टाळ्यांच्या माध्यमातून स्वागत करूया.
महाराष्ट्रातील न्यायव्यवस्था ही समाजसेवेचे समाधान देणारी आहे.
मंचावरती उपस्थित सन्माननीय ॲडव्होकेट हर्षद निंबाळकर सर.
विशेषतः महिलांच्या न्यायासाठी आणि त्यांच्या सुरक्षतेसाठी ही एक मजबूत आधारस्तंभ ठरली आहे, असे मत पुणे जिल्हा व सत्र न्यायाधीश एम. के. महाजन यांनी व्यक्त केले. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट आणि जाधवर लॉ कॉलेज तर्फे राष्ट्रीय परिसंवाद कायदा व करिअरच्या संधी 2025 या भव्य कार्यक्रमाचे आयोजन नऱ्हे येथील डॉ. सुधाकरराव जाधवर एज्युकेशनल कॅम्पस येथे करण्यात आले होते. ॲडव्होकेट शार्दुल जाधवर म्हणाले, कोणत्याही वकिलाला सरकारी वकील व्हावे असे वाटत नाही. त्यामुळे सरकारी वकील बनविण्याचे पहिले सेंटर जाधवर लॉ कॉलेजमध्ये उभारण्यात आले आहे. ज्या लोकांकडे पैसे नाहीत त्या लोकांसाठी न्यायदेवता हे सरकारी वकील असतात. म्हणून चांगल्या दर्जाचे सरकारी वकील तयार झाले पाहिजेत.
पुणे असं म्हटलं जातं की शिक्षणाची पंढरी आहे आणि या पंढरीमध्ये एक छोट्याशा गावातून आलेला एक प्रोफेसर 2014 ते 2025 या 11 वर्षाच्या काळात 80 शाळा कॉलेजेस सुरू करतो, 25,000 विद्यार्थ्यांना शिक्षण देतो, 8,000 कर्मचाऱ्यांना नोकरी देऊन त्यांचं कुटुंब सांभाळतो. अशा व्यक्तीच्या एज्युकेशन सोसायटीमध्ये जाणं मला एक माझ्यासाठी सुखाचं आणि माझ्यासाठी अशा कर्तृत्ववान लोकांच्या कार्याला आपण एनकरेज करणं म्हणून मी इथे आलो. दुसरं कारण, माझ्या ओळखीमध्ये सांगण्यात आलं की मी SS Maniyar law कॉलेजचा विद्यार्थी आहे. माझ्याच कॉलेजच्या विद्यार्थिनी, माझ्या कॉलेजच्या भगिनी मॅडम आज आपल्या प्रिन्सिपल आहेत आणि ते सुद्धा कारण मला या ठिकाणी येण्यास भाग पडला. When it is a first national conclave on law and career opportunities, my learned senior Sri Harshadji Nimbalkar instructed you and informed you what are the career opportunities in the law field. Prior to the 2000, there was only an opportunity of practicing In advocacy. Hardly there were some members who were opted for the public prosecutorship or the judgeship. The examination and the vacancies of those posts are very limited, and therefore there was only option of doing the advocacy. Shardul Jadhav साहेबांनी म्हटलं, मला खंत वाटते की सगळे कायद्याचे विद्यार्थी वकील व्हायचं म्हणतात, जज व्हायचं म्हणतात, पण सरकारी वकील कोणी व्हायला तयार नाही. मी त्यांना सांगू इच्छितो की माझी प्रॅक्टिस चांगली असताना सुद्धा मी 1997 मध्ये सरकारी वकील होण्याचं ठरवलं आणि for the first time when the MPSC was started for the appointment of the public prosecutor, I applied for that and I was selected as a APP. I am proud to say that I had a assistant public prosecutor for 11 years.
म्हणजे पूर्ण 2 दिवस हे सर्व विद्यार्थ्यांनी फक्त एका गोष्टीला वाहून घेतलेलं आहे, ते म्हणजे की लॉ आणि लॉच्या क्षेत्रामध्ये आपण कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे आणि नुसतंच पुढे न जाता आपल्याला या लोकांसाठी काय करता येऊ शकतं का, जी वाड्या वस्ती तांड्यांवरची लोक आहेत, जी गोरगरीब, शोषित, दलित, वंचित, आदिवासी भागातून जी लोक येतात यांच्यासाठी काय करू शकतो का. आज मला तुमच्या सगळ्यांकडे बघितल्यानंतर स्वामी विवेकानंदांचं एक वाक्य आठवतं. स्वामी विवेकानंद असं म्हणतात, take up one idea, make one idea your life, think of it, dream of it, live on that idea, let the brain, muscle, nerve, every part of your body with that idea and just leave other idea alone, and this is the way to achieve your success. आज तसा वीकेंड आहे, अनेक चांगले चांगले पिक्चर हे थिएटरला त्याच्यामध्ये आलेले आहेत. दिवाळीमुळं सगळ्या लोकांना गावाला जायचंय, कोणाला शॉपिंग करायची, बिग बिलियन डे चालू आहे, अजून बरेच काय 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 सेल चालू आहे आणि त्याच्यामध्ये आपण सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत ते म्हणजे एका गोष्टी करता, ती पहिली आणि शेवटची गोष्ट आहे, ती म्हणजे कायदा. आणि कायदा ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस एकच गोष्ट आठवती, ते म्हणजे आपण सगळेजण बसलेले आज आपल्या समोर न्यायदेवता बसलेली आहे. फॉर्मर जज आहेत, आताचे प्रिन्सिपल जज आहेत, ज्यांच्याकडे बघून तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी लॉचं शिक्षण घेतलं, असं निंबाळकर साहेब या मंचावरती आहे. कालपासून अनेक जजेस यांनी मार्गदर्शन केलं, अनेक मोठमोठ्या लॉयर्सनी आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन केलं. काही लोक या लॉच्या रिलेटेड जी आहेत, काही लोक MBA MCA ची देखील या ठिकाणी येऊन बसलेली होती. टॅक्सेशन लॉच्या संदर्भामध्ये, सायबर सिक्युरिटीच्या संदर्भामध्ये, असे जे विषय या विद्यार्थ्यांच्या दुसऱ्याही फॅकल्टीच्या निगडीत आहेत तेही लोक आलेली होती. आणि ज्या वेळेसला आपल्या सगळ्या लॉच्या विद्यार्थ्यांकडे मी पाहतो त्यावेळेसला मला एकच गोष्ट म्हणावीशी वाटली, be the voice of the justice, serve the nation.
म्हणजे आपल्याकडे असं म्हटलं जातं की या देशाची जी डेमोक्रेसी ती चार स्तंभांवरती त्या ठिकाणी उभा आहे. त्याच्यामध्ये आपण ज्युडिशियरी धरतो, त्याच्यामध्ये आपण एक्झिक्युटिव्ह धरतो, म्हणजे सगळे आपले ही सगळे राजकारण आहे. त्याच्यानंतर आपण चौथा स्तंभ म्हणून त्याच्यामध्ये पत्रकारांना आपण त्याच्यामध्ये पाहतो. पण मला एक गोष्ट त्या ठिकाणी म्हणावीशी वाटली, हे सगळं लोकशाही चालवत असताना जर गुप्त स्तंभ कुठला असेल तर ते म्हणजे तुम्ही सगळेजण वकील जे बनणार आहात, जे बनलेला आहात, यांच्यामुळे हा समाज अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी त्याच्यामध्ये तो चालत असतो. आणि आपण सगळेजण हे चालत असलेल्या गोष्टीमध्ये या सगळ्या गोष्टींसाठी आपण पुढे आलात. मी आपल्या सर्वांचं मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो.
Since you are all beginners, there are two, I would tell you that there are two types of cases. So far as criminal side practice is concerned, there are two types of cases. One, cases instituted upon a police report, which in normal parlance we call as a police case. And the other is cases instituted otherwise than on police report, which normally we call as a private complaint or a private case. Now, anybody can set a criminal law in motion. Any person who is having knowledge about commission of an offense, a cognizable offense, he or she, even if he or she may not be injured, he or she may not be a victim, but if he has knowledge about a cognizable offense, for example, A was going on the road, and while going on the road, he saw that on the other side of the road, some person B stabbed C with a knife. And therefore, as a good human being, he goes to the police station and informs about the incident to the police. So anybody can go and inform about the cognizable case, cognizable offense to the police station. Now, if such a person goes to the police station and informs about a cognizable offense, it is the duty of the in charge of the police station to record that information in writing. And after recording that information in writing, it is read over to the person who gives information, that is the informant. His signature is obtained, and it is also entered into a book which is specially kept in the police station.
After that, cognizable information is written down, his signature is obtained. Thereafter, offense is registered by the police because it is information relating to a cognizable offense. Now, this information becomes the first information report in the eye of law. And on the basis of this first information report, the offense is registered. If it is a case of murder, offense under 302, now 103 into bracket 1, or if it is a case of attempt to murder 307, if it is a case of 3 326, etc., that offense is registered, and then the police officer starts investigation into that case, investigates that crime. Now, during the course of investigation, first and foremost, he goes and visits the spot of the incident, the place where the incident occurred. He goes and carries out the panchanama of the scene of offense, the spot of the incident. He sees what all is there, if there are any incriminating circumstances, like if some weapon is there, or if some blood stains are there, etc. He seizes those articles.
Justice, liberty, equality and fraternity. आता जस्टिस न्याय, इक्वॅलिटी समानता, लिबर्टी स्वातंत्र्यता आणि फ्रॅटर्निटी म्हणजे बंधुत्व. तर मुळात ही आपली जी कायद्याची सुरुवात जी होती ती सगळी घटनेपासून सुरुवात होती. घटनेच्या प्रिएम्बलमध्ये ही जी चार तत्व दिलेली आहेत त्याला अनुसरून आपलं सगळं हे चाललं. सायमल्टेनियसली त्याच्यासोबत आपण हे पाहायला पाहिजे की लोकशाही. आता लोकशाहीचे नेहमीप्रमाणे तीन स्तंभ आहेत जे आपल्याला माहिती आहेत की डेमोक्रेसी, लेजिस्लेशन आणि एक्झिक्युटिव्ह. तर त्यात एक नवीन वाढ झालेली आहे ती म्हणजे मीडिया. आता त्या चार वाक्याच्या खोल्यात मी जात नाही, तर आपण आपल्या लॉवर सध्या फोकस करूया. आता सर्वात पहिला प्रश्न आपल्याला असा येतो की what is law, what is law? ते नवीन मुलांना असं वाटतं किंवा कॅन्डिडेटना की हे फार मोठं असं गहन विषय आहे.
आता आपण LLM मध्ये गेलो तर law is command of the sovereign, जे आम्ही लॉ कॉलेजला असताना शिकलेलो आहोत, त्याच्याकडे मी जात नाही. लॉ म्हणजे आपल्या साध्या भाषेत it is a codified common sense. ते साधं आपण विचार करू की मी एखादा फ्लॅट घ्यायचं कबूल केलं, बिल्डरने माझ्याकडनं पैसे वगैरे घेतले, बिल्डरने नंतर मला काही ताबा दिला नाही, तर मी स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा लावतो. का? ते कॉमन सेन्स सांगतो की मग त्याने त्याचं दिलेलं वचन पाळलं पाहिजे, तो पाळत नाही म्हणून मला कोर्टात जावं लागतं. तर ही एकंदरीत आपल्या लॉची एकंदरीत व्याख्या आहे. आता आपल्यासमोर अजून प्रश्न असे येतील की लॉमध्ये काय काय करता येईल. आता हा मी प्रश्न मी माझ्या मनाला विचारतो आणि मग तुम्हालाही विचारतो की आपण लॉमध्ये जे किंवा लॉ कॉलेजला जे ऍडमिशन घेतली त्याच्या मागचं आपलं कारण काय, याचा जर का आपण पूर्ण विचार केला तर आपला पुढचा प्रवास आणि पुढचं करिअर सक्सेस हे सोपं होतं. नाही तर असं व्हायला नको तेव्हा अजून नोकरी मिळत नाहीये म्हणून मी लॉ करतोय, लॉ करून तरी नोकरी मिळत नाही, मग कुठेतरी मी MPSCची परीक्षा फसतो. हे आपल्याला ट्रायल एरर करायचं नाही. ट्रायल एररमध्ये तुम्हाला सक्सेसचं प्रमाण अत्यंत अल्प असतं किंवा तो एक थंबरूल झाला, तसं जास्त कामा नये. तर जनरली लॉमध्ये तुम्हाला एक व्हिजन आणि ड्रीम जे आपण म्हणू शकतो की मी एक मोठा वकील होईल किंवा मोठा न्यायाधीश होईल, हे आपल्याला बेसिकली गरजेचं आहे.